सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पा सर्वांच्या जीवनात खूप आनंद घेऊन येवो. छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि सकाळची बाकीची जी कामं असतात ती झालेली आहेत. देवपूजाही झालेली आहे आता माझी. आणि ना आम्ही सकाळी सकाळी की नाही पहिले ना घराच्या शेजारी आहे ना जी सिमेंटची पोती होती ती सगळी गोळा केली, कारण काल खूप मोठा नाग निघाला होता. त्यामुळं घराच्या शेजारी जरा स्वच्छता केलेली आहे आणि ते शेतामध्ये पेटवून दिलेले. आणि गाईला आहे ना बांधलेले आता गवत खाण्यासाठी. आणि चला आता मी लागली आहे स्वयंपाकाला. त्यासाठी ना मी काल मटकी भिजत घातली होती आणि रात्री ती बांधून ठेवली होती. त्याला छान असे हे कोंब आलेले आहेत. तर आता मटकीची भाजी बनवायची आहे. त्यासाठी ना आता भाजीची तयारी करून घेते. कोंब बघा किती छान आलेले आहेत. आणि भाजी बनवण्यासाठी ना मी आत्ताच कढीपत्ता घेऊन आलेली आहे आणि बाकीचं ना जे वाटण्यासाठी लागतं ते तयार करून घेतलेले. मुलांना आहे ना मटकीची भाजी आवडते, त्यामुळे आत्ता मोड आलेली मटकीची रस्सा भाजी बनवायची आहे. आणि त्यानंतर बघू भजी बनवायचेत, कारण त्यांना भजी खायचेत. आज शनिवार आहे आणि ह्यांचा उपवासही आहे, त्यामुळे की नाही मोड आलेली मटकीची भाजी आणि भजी बनवायचेत. तर चला आता आहे ना मी कढीपत्ताही घेऊन आलेली आहे आणि ही भाजीची तयारी करून घेतलेली आहे. कढीपत्ताही धुवून घेतलेला आहे, कारण ना झाडावरतीच आत्ता ताजाच आणलेला आहे झाडावरून, पण त्याच्यावर आहे ना किडे वगैरे फिरलेले असतात, त्याच्यामुळं कढीपत्ताही धुवून घेतलेला आहे. आणि आत्ता आहे ना भाजी बनवून घेते. मटकीची भाजी आहे ना अशा पद्धतीने बनवली तर एकदम छान होते आणि चविष्ट तर लागतेच, पण सगळ्यांना भरपूर आवडते. त्यामुळे अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने मटकीची भाजी बनवते रस्सा भाजी, तशी तुम्ही नक्की बनवून बघा. आणि त्यासाठी ना मी हे सगळं वाटण काढलेले.
मोड आलेल्या मटकीची भाजी बनवण्यासाठी ना मी हे टोमॅटो घेतलेले, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हा थोडासा लसूण आहे ना असा चेचून घेतलेला आहे. त्यानंतर हे खोबरं घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण आहे आणि हे आलं आहे. एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. तर चला आता मटकीची भाजी बनवून घेते. नारळाचं तेल असल्यामुळे ना लगेच तापतं आणि त्याचा खूप धूर होतो, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता ना ही मोहरी टाकते. तेल गरम झालेलं होतं त्यामुळे तेल लगेचच मोहरी तडतडली आहे. आणि त्यात मी टाकलेले हे जिरं. कांद्याबरोबर हे टोमॅटो टाकलेले आहेत. आणि ना हा जो चेचलेला लसूण आहे ना तोही टाकलेला आहे. लसूण छान लागतो मटकीच्या भाजीमध्ये, त्यामुळे असा थोडासा चेचून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. आणि ना ह्या वाटणामध्ये ही हिरवी मिरची टाकलेली आहे, हा लसूण टाकलेला आहे, हा कढीपत्ता टाकलेला आहे आणि फोडणीमध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकणार आहे. ही कढीपत्ता फोडणीमध्ये टाकलेला आहे आणि वाटूनही टाकलेला आहे. हा आल्याचा तुकडा टाकलेला आहे, हा जो नारळ आहे तोही टाकलेला आहे आता. आणि ना ही थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. फोडणीमध्ये ना मी टाकलेली हळद, ही आलं लसूण खोबऱ्याची जी पेस्ट बनवली होती ती टाकलेली आहे.
एक चमचा भर ना हे लाल तिखट टाकलेले आणि एक अर्धा चमचा आहे ना गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाल्यामुळे ना मटकीची भाजी छान लागते. आणि दीड चमचा आहे ना काळं तिखट टाकलेले. आमचं तिखट आहे ना जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे जास्त तिखट लागते.
आणि ना आता ही मोड आलेली मटकी ना भाजीमध्ये टाकून घेते. हे ना चवीनुसार मीठ टाकलेले. पाणी न ओतताय ना थोडा वेळ अशी झाकून शिजवणार आहे आणि त्यानंतर पाणी ओतणार आहे आणि मग शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आता भाजीमध्ये ना मी हा कूट शेंगदाण्याचा टाकून घेते.
आणि ना वरून ही अशी कोथिंबीर टाकते आणि आता मटकीची भाजी तयार झालेली आहे.
मटकीची भाजी बनवून घेतल्यानंतर मी भजी बनवून घेतलेले आहेत आणि भजी बनवण्यासाठी मी दोन तीन कांदे मोठे मोठे चिरून घेतले आणि उभे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यावरती मीठ टाकलं. मीठ टाकल्यामुळे ना कांद्याला पाणी सुटलं होतं आणि त्या पाण्यामध्येच आहे की नाही डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ टाकले. तांदळाचं पीठ हे ना एकच चमचा टाकलेले, डाळीचं पीठ जास्त घेतलेले आणि त्याच्यामध्ये ओवा, जिरं आणि थोडीशी हळद आणि तीळ भरपूर घातलेले. वरून मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि एक चमचाभर आहे ना कडलेलं तेल आहे ना त्या पिठामध्ये घातलं. आणि हे भिज भज्याचं पीठ आहे ना मी अशा रीतीने भिजवलेलं आहे, ते काय मी शूट केलेलं नाही. आणि आहे ना आता भजी बनवायला लागली आहे.
दादू ये ना.
भजी मग ते कुठले का असे ना, बटाट्याचे असो, पालकाचे असो, ढोबळी मिरचीचे असो किंवा कांद्याचे असो, भजे सगळ्यांनाच आवडतात. त्यामुळे असे भरपूर असे भजी झालेले आहेत तयार. आणि आता मुलांनाही जेवायला वाढायचं आहे, त्यामुळे आता भजी तळून झाले की लगेच जेवायला वाढणार आहे. स्वयंपाक तयार झालेला आहे. किती आवाज दिला तरी आत्ता किती वेळ झाला मुलगा येत नाही आहे. आणि स्वयंपाक नव्हता तेव्हा खूप वेळ आहे ना मला खूप भूक लागली आहे म्हणत होता आणि आता प्रत्यक्ष स्वयंपाक झाला आहे तर याय नाही. किती वेळा आवाज देऊन झालेला आहे. मुलं अशीच नुसती गडबड करतात आणि प्रत्यक्ष खायचं म्हणलं की खात नाहीत.
वेदू.